भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर सतत वादग्रस्त विधानांमुळं पक्षाच्या अडचणी वाढवत आहेत. पडळकर यांच्या मागं धनगर समाजाचा मोठा पाठिंबा असला तरी त्यांची आक्रमक प्रतिमा भाजपवर खरंच बोजा ठरतेय का? फडणवीसांनी सांगलीतून ॲडव्होकेट चिमणराव डांगे या सुसंस्कृत धनगर चेहऱ्याला पुढं करून नवा राजकीय डाव टाकलाय का, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भाजपमधील सध्याचे सर्वात चर्चित आणि वादग्रस्त आमदार कोण अशी यादी काढायला घेतली तर त्यात पहिलं नाव नक्कीच गोपीचंद पडळकर यांचं लिहावं लागेल. सतत वादग्रस्त विधानं, सतत आक्रमक कृती, कडवी हिंदुत्ववादी भूमिका यामुळं ते चर्चेत आहेत. मुस्लिम समाजाला दुखावणारी विधानं, ख्रिश्चन समाजावर जबरदस्ती धर्मांतरण करत असल्याचे आरोप यामुळं ते इतर धर्मीयांच्या टीकेचे धनी ठरतात आणि त्याचा फटका थेट भाजपला आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना बसताना दिसतोय. पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि पवित्र अशा विधानभवनात झालेल्या मारहाणीनंतर तर पडळकर यांची राज्यभरात अक्षरशः नाचक्की झाली. सभागृहासमोर त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी लागली. फडणवीस यांनीही आमदार माजलेत असा संदेश राज्यात जातोय अशी उद्विग्नता व्यक्त केली होती. पडळकर यांचे हिंदू मोर्चेही अनेकदा वादग्रस्त ठरतात आणि त्यांच्या मोर्चानंतर वातावरण ढवळून निघतं, दंगली होतात असे आरोप केले जातात. मात्र पडळकर यांच्या मागं असलेला धनगर समाज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात बोलण्यासाठी असलेला आक्रमक चेहरा हे पडळकर यांचे उपद्रव मूल्य होते. त्यामुळं भाजपकडेही पडळकर यांच्यासाठी पर्याय नव्हता. मात्र फडणवीस यांनी सांगली जिल्ह्यातूनच पडळकर यांच्यासाठी पर्याय शोधला आहे. ॲडव्होकेट चिमणराव डांगे यांच्या रूपानं एक सुसंस्कृत धनगर युवा चेहरा भाजपला गवसलाय. नुकतंच माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी त्यांच्या दोन्ही मुलांसह भाजपमध्ये प्रवेश केला. वयाच्या 90मधील नेत्याच्या पक्षप्रवेशाला स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहिले. ही उपस्थिती बरेच काही सांगून जात होती. काँग्रेस व राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये नेते येत असताना आता पक्ष सोडून गेलेले मूळ भाजपवाले देखील पक्षात परतू लागले आहेत, असाच मेसेज देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. यावेळी चिमण डांगे यांच्यासाठी अण्णा डांगे यांनी फडणवीस यांच्याकडे शब्द टाकल्याचं सांगितलं जातं. अण्णा डांगे हे भाजपच्या माधव पॅटर्नमधील अत्यंत जुने नेते अशी ओळख आहे.
त्यामुळंच भाजपने इस्लामपूर भागात डांगे यांना बळ देताना शैक्षणिक संस्था, सूतगिरणी अशा सर्व गोष्टींचं पाठबळ दिलं आहे. आजही या संस्थांमधील लाभार्थ्यांमुळं इतर समाजाचा जनाधार तर डांगे यांच्याकडे आहेच, पण धनगर समाजाचीही मतपेढी डांगे यांनी स्वतःकडे ठेवली आहे. यातूनच राष्ट्रवादीमध्ये असताना जयंत पाटील यांनीही इस्लामपूरच्या राजकारणात चिमणराव डांगेंना उपनगराध्यक्ष करून संधी दिली होती. गेली काही वर्षे जयंतरावांच्या राजकारणात डांगे यांच्यासमवेत राहिले आहेत. फडणवीस यांनीही धनगर समाजाचा एक चेहरा म्हणून चिमण डांगे यांच्याकडे बघितल्याचं बोललं जातंय. सध्या जिल्ह्यातील धनगर समाज काही प्रमाणात भाजपसमवेत आहेच, पण डांगे यांच्या प्रवेशामुळं हा समाज आता मोठ्या प्रमाणात भाजपसमवेत गेल्याचेही संकेत जिल्ह्यात आणि राज्यात जातील. चिमण डांगे यांच्या रूपानं एक सुसंस्कृत धनगर युवा चेहरा भाजपला गवसला आहे. त्यांना भाजप कसे बळ देते याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे.